बारामतीमध्ये कोण निवडून वाटते तुम्हाला पवार निवडून येते की सुप्रिया नाही नाही आता हे बघा आमच्या विरोधकांना म्हणजे बी जे पीला यांना त्यांना सुप्रियाला पाडायचं सुनेत्राला निवडून यायचंय निवडून आणायचे म्हणजे ते शरद पवारांचा पराभव झाल्यासारखं असं त्यांना वाटतं पण बारामतीतलं लो लोकांचं प्रेम बारामतीत त्यांनी केलेलं काम आहो अजितने काम केलं अजित प्रचंड काम करतो पण सगळा भक्कम पाया हा कोणी घातला जेव्हा शरद पहिला त्यांनी विजय मिळवला म्हणजे पहिला पहिल्यांदा अनमार झाला त्यावेळेला यशवंतराव चव्हाण मला आठवतं मी लहान ते यशवंतराव चव्हाण आजी ते घरी आणि ते म्हणाले की शरद ही मतं तुझी नाहीत ही मतं तुझ्या आईवडिलांची आहेत कारण आईवडिलांनी हा सामाजिक हा जो पाया त्यांनी घातलेला आहे आणि म्हण विचून पडं तो तुझी मतं मिळवू इतकं ते छान वाक्य तसं शरदचं आहे शरदने स प्रचंड काम केले तो कधीच पडणार नाही आणि दुस दुसरी गोष्ट सुनेत्रा आणि सुप्रिया तर सुनेत्राला तिकीट दिलं तर दोघेही चौजवळ आहेत अतिशय त्यांचं कॅरेक्टर चांगलं आहे निर्मळ आहे प्रेमळ आहे प्रश्नच नाही आहेत हे खरं आता उभं उभं केलं दुर्दैवी सुनायला सुनयत्राला पण स्वभावचे कॅरेक्टर असतं राणी आणि साधी आणि लोकांशी बोलणं हे प्रेमळ आहे पण सुपऱ्याचा अभ्यास प्रचंड आहे ती सोन्याचा चमचा घेऊन जरी जन्माला आली तर तिने इंग्लिश मिडियममधली शिकलेली ही मुलगी एक इंग्रजी शब्द येतो का बघा आमच्या तोंडात येतो तिने इतके प्रयत्न करून तिची मराठी भाषा उधरवली इंग्लिश ये ये तर येतात येतच तिला तर एवढा कंखरपणा तिच्यामध्ये कसा आला म्हणजे आणि आपण मोठ्याची मुलगी आहोत हे याचा बिलकुल गर्व नाही तिला आणि प्रचंड काम करते आणि महत्त्वाचं म्हणजे तिच्यातन सुद्धा फरक आहे की संसद रत्न आहे चेष्टा आहे का कुणाला कुठल्या बाईला कुठल्या पुरुषाला मिळाले सांगा मला आत्तापर्यंत रत्न बरं विरोधी पक्षांनी दिलेलं आत्ता काय काँग्रेस नाही काँग्रेसचं राज्य असतं म्हणजे त्या वशिलेने झाली पण काँग्रेसचं राज्य नसताना सुद्धा ती इतकी तडफदारपणे संसदेत भाषणं आणि अतिशय अभ्यासपूर्ण अच्छा मोदी ऐकत असतात मी बघितलेले कोणी आवाज करत नाही ओकी चूक तर प्रचंड तिचा अभ्यास आहे फिरते घराघरा गोरगरिबाने चांगलं वागते मदत करते शिक्षण संस्थेत ती काम करते प्रश्न एवढाच आहे की तेवढं काम म्हणजे चुनेतराचं नाही तेवढा अभ्यास असं मला म्हणायचं आहे पण बाकीच दोघी व्यक्ती म्हणून दोघेही चांगल्या आहेत म्हणजे चुनैतर काही वाईट नाही असं मला म्हणायचं आहे धन्यवाद